काका, काहीतरी चुकतंय असं नाही का वाटत तुम्हाला? मी त्यांना सद्य परिस्थितीची कल्पना देण्याकरिताच म्हणालो. अजिबातच नाही वाटत, सगळं बरोबर आहे. काकांनी ठामसुरातच ऐकवलं. काय बरोबर आहे? हे बघा, तुम्ही तुमची मुलगी माझ्या गळ्यात बांधू पाहताय, पण मी तो तुमचा बेत तडीस जाऊ देणार नाही. मी विरोधच करेन, पोलिसांची मदत घेईन, पोलिसांना बोलावीन. मी काकांना अल्टिमेटम दिला. बोलवा ना, खुशाल बोलवा. काकांनी पण मला चॅलेंज दिला. आता मात्र मी घाबरलो हे मला कबूलच करायला हवे. पोलिसाला बोलवल्यापासून आपली सुटका होणे कठीणच आहे असा विचार माझ्या डोक्यात आला. मी आजूबाजूला पाहू लागलो, एकही पोलीस दिसला नाही. तेवढ्यातच काकांनी आपल्या उजव्या हाताच्या मुठीत माझं मनगट घट्ट धरलं. धरलं म्हणजे काय, अगदी जखडूनच टाकलं. मदत, मदत, हेल्प, हेल्प. मी बेंबीच्या देठापासूनच ओरडू लागलो, पण माझे ओरडणे कुणाच्याच कानात शिरले नसल्याप्रमाणेच आजूबाजूची माणसे निर्विकार चेहऱ्याने पुढे मागे जात येत होती. काकांच्या हाताला झटका द्यायला लागलो तर काकांनी आपली मूठ अधिकच घट्ट आवळली. काहीही कारण नसताना आपण फार मोठ्या संकटात पडल्यासारखे मला वाटू लागले. अंगाला दरदरून घाम सुटला, घसा कोरडा पडला. तेवढ्यातच दुरून येणारा एक पोलीस दिसला. माझ्या जीवात जीव आला. पोलिसाचे लक्ष माझ्याकडे वेधण्याकरिता मी ओरडलो, पोलीस, पोलीस, हेल्प, मदत, मदत. त्या पोलिसाने माझ्याकडे पाहूनही न पाहिल्यासारखेच केले. मला त्याचा खूप संताप आला. अरे, ही काय पद्धत झाली? तुला सामान्य नागरिकाला मदत करण्यासाठी नेमलंय ना रे बाबा. महिन्याचा पगार मिळतोय तुला त्याबद्दल, आणि कसलेही कष्ट, कसलेही भाव न आणता माझ्याकडे दुर्लक्ष पाहून तू निघून जातोस. अंगात घातलेल्या गणवेशाला तरी जागशील की नाही? मी पुन्हा एकदा बेंबीच्या देठापासून ओरडलो, पोलीस दादा, पोलीस दादा. या खेपेच्या ओरडण्याचा त्याच्यावर थोडासा परिणाम झाला असावा, कारण लांबूनच उभा राहून तो भोवया उडवत काय झालं, असे का बोंबलता आहात असं विचारू लागला. मी म्हणालो, अहो जवळ तरी या, सगळं सांगतो. सगळं काय बोंबलत मी कसं काय बरं सांगणार?
मग त्याला काय वाटलं देव जाणे. तो आमच्या दिशेने एक एक पाऊल टाकत संथ गतीने येऊ लागला. पोलिसासारख्या पोलिसाने एवढ्या संथ गतीने यावं, तो काय गरोदर राहिलाय की काय? मग माझ्या लक्षात आलं, त्याची ढेरी सुटलीच होती. ढेरी पुढे पायाखालची जमीन त्याला दिसतच नव्हती मुळी. त्यामुळे जपून एक एक पाऊल टाकत आणि रस्ता चालायला ठीक असल्याची खात्री मनाला पटवत त्याचा प्रवास चालू होता. तो एकदाचा संपला आणि तो आमच्यापासून तीन एक फुटांपर्यंत येऊन पोहोचला. इतका वेळ माझा हात घट्ट पकडून ठेवलेल्या काकांची पकड किंचितच ढिली झाली. त्याने आम्हा दोघांना एक जनरल प्रश्न विचारला, काय गडबड आहे? गडबड म्हणजे मी या गावात नवखा आहे आणि या काकांनी मला जखडूनच टाकलं आहे. मोकळं सोडायला तयारच नाहीयेत ते. मी माझी कैफियत सांगून मोकळा झालो. तुम्ही काकांचं काहीही देणं लागता का? तसं असेल तर मी काहीही करू शकत नाही. शहाणे असाल तर देणं देऊन मोकळे व्हा. अरे वा, हे बरं आहे. आधी मदत घ्यायची आणि काम झाल्यावर अंगठा दाखवायचा. तुम्हा लोकांना ना असंच पाहिजे, असं तो म्हणाला. मी काकांचं कसलंही देणं लागत नाही. आणि मग का कुणास ठाऊक मला काकांची साक्ष काढायची दुर्बुद्धी झाली. मी काकांना विचारलं, काय हो, मी लागतो काय तुमचं देणं? हो हो, पाच हजार रुपये देणं लागतं तुम्ही माझं, काका शांतपणे म्हणाले. पाच हजार? मी तर जवळजवळ किंचाळलोच. हो हो, पाच हजार, चिंचोके नाही, पाच हजार रुपये, काकांनी खुलासा केला. पाच हजार रुपये मी तुमच्याकडून केव्हा घेतले? मी काकांना पुन्हा एकदा विचारलं. हो, पाच हजार रुपये तुम्ही माझ्याकडून घेतलेत, विसरलात की काय? पण कशासाठी? मला त्या क्षणी जे सुचलं ते मी बोललो. आता मला काय बरं ठाऊक, तुम्हालाच ठाऊक असणार ना. काकांनी तर माझ्या प्रश्नाचं उत्तर सहज देऊन मोकळे झाले. अहो पोलीस दादा, हे साफ साफ खोटं आहे. मी यापूर्वी या काकांना कधीच पाहिलेलं सुद्धा नाहीये. मी त्यांच्याकडून कसे बरं घेईन पाच हजार रुपये? आणि का म्हणून घेईन? अहो मी बाहेर गावचा आहे. अर्ध्या पाऊण तासापूर्वीच या गावात उतरलोय आणि आल्या आल्याच या लचांडात फसलोय बघा. तुमची मला खरंच मदत हवी आहे, प्लीज. असं गयावया करण्यावाचून मला आता गत्यंतरच उरलं नव्हतं. बाहेर गावचे काय? पोलिसांनी विचारलं, पण अविश्वासाच्या सुरात. खरंच हो, खरंच मी बाहेर गावचा आहे. आत्ताच उतरलोय गाडीतून. तुम्ही वाटल्या स्टेशनवर तिकीट तपासणीसाला विचारून या. तेवढ्यातच काका पोलिसाला म्हणाले, तुम्ही मुळीच जाऊ नका. तुम्ही स्टेशनाच्या दिशेने निघालात की हा लगेचच पळ काढील. ठीक आहे बरं, आपण तिघेही जाऊया स्टेशनावर, तर मग झालं. मी एक तोडगा पटकन सुचवला.
मी कशाला येऊ स्टेशनावर तंगड्या तोडत? अडलंय माझं खेटर. काकांनी माझा प्रत्येक तोडगा निकामी करण्याचा जणू विडाच उचलला होता. मग हा तिढा सोडवायचा तरी कसा? मी हताश सुरात म्हणालो. मला एक सांगा, तुम्ही तिकीट तपासणीसाची साक्ष का बरं काढू पाहताय? तो काय तुमच्या ओळखीचा आहे का जातीवाला आहे? पोलिसांनी पण कठीणच प्रश्न विचारायला सुरुवात केली. अहो तसं नव्हे, ते माझ्या ओळखीचेही नाहीत ना कुठल्या जातीचे आहेत ते देखील मला ठाऊक नाहीये. ठाऊक असायचं कारणच काय असणार आहे मुळी? जातीपातीवर माझा विश्वास नाही. शिवाय माझ्यात आणि त्यांच्यात रोटीबेटीचाही व्यवहार होणे असंभवनीय आहे. उगाच त्यांची जात विचारून मला काय करायचं आहे? मी बिनतोड उत्तर दिले असावे, कारण पडते घेत पोलीस म्हणाला, पण त्याची साक्ष का काढू पाहताय तुम्ही? अहो, आज गाडीतून उतरल्यावर गेटमधून बाहेर पडताना मी त्यांच्याकडे पाहून हसलो. त्यामुळे गोंधळून जाऊन त्यांनी मला चार दोन प्रश्न विचारले होते. त्यामुळे साहजिकच माझा चेहरा त्यांच्या ओळखीचा झाला असावा. मी बाहेर गावाहून आलो याबद्दल ते तुमची खात्री पटवतील. मी पुढे काही सांगू पाहत होतो, पण तेवढ्यातच पोलीस म्हणाला, तुम्ही काय बोलताय त्याचं तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? का मी काय कन्नड मध्ये बोलतोय का हिब्रूत? मला पोलिसाचा भयंकर राग येऊ लागला. कन्नड आणि हिब्रू भाषा तुम्हाला येतात? साळसूद चेहरा करीत पोलिसांनी विचारले. नाही हो, कन्नड आणि हिब्रू भाषांशी माझा काहीच संबंध नाहीये. आणि कसा येईल संबंध? मी वैतागून म्हणालो. मग कन्नड आणि हिब्रू भाषेत बोललो असं का बरं विचारलं? पोलिसाचा सवाल बिनतोड होता. तसं नव्हे हो, असं म्हणायची पद्धत आहे ना, म्हणून मी बोललो. मी तर चाचरलोच पुरता. तिकीट तपासणीसाकडं पाहून तुम्ही हसता, अगदी जन्मजन्मांतरीची ओळख असल्याप्रमाणे. कन्नड आणि हिब्रू भाषेचा गंधही नसताना मी कन्नड आणि हिब्रूत बोललो की काय असंही विचारता. पोलिसाला पुढे बोलू न देता काका म्हणाले, पोलीस दादा, तुम्ही याला ठाण्यावर घेऊन जा, चार दोन रट्टे द्या, मग हा नीट तुम्हा आम्हाला सगळं कळेल असं बोलू लागेल. मला तर हा बेरडच दिसतोय. काय मी बेरडासारखा दिसतोय? माझ्या वरच्या नव्या आरोपांना मी हादरलो. मग काय, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या चेहऱ्यावर सात्विक भाव आहेत म्हणून आरसा आणून दाखवूया का?
आता मात्र पुरता कहरच झाला. यापुढे काही बोलणे म्हणजे स्वतःच्याच पायावर दगड ठेवण्यासारखे होते. मी काही बोललो असतो तर वेगळाच अर्थ लावून मी नामोहरम कसा होतो हेच पाहिले जाणार होतं. हात जोडून मी म्हणालो, मला माफ करा, मी या गावात नवीन आहे. या गावात कसं बोलावं त्या बाबतीत मी अज्ञानी आहे. आतापर्यंत जे काय घडलं त्याबद्दल क्षमा मागायला मी एका पायावर तयार आहे. कृपा करून मला जाऊ द्या, मी तुमच्या पाया पडतो. मी ज्या कामाकरता आलोय ते राहिलं बाजूलाच. आमच्या ऑफिसात जर कळलं तर माझ्या नोकरीवर गदाच येईल पूर्णपणे. सध्याच्या मंदीच्या काळात नोकरी गेली तर आत्महत्या करण्याव्यतिरिक्त माझ्यापाशी दुसरा उपायच राहणार नाही. आणि माझ्या डोळ्यातून मग घळाघळा पाणी वाहू लागलं. खिशातला रुमाल काढायचे देखील मला त्या बिकट प्रसंगी सुचले नाही. लहान मुलाप्रमाणे दोन्ही हातांच्या बायांनी मी डोळे पुसू लागलो. काकांना माझी दया आली असावी, कारण ते पोलिसाला म्हणाले, पोलीस दादा द्या सोडून, याच्या नादी लागण्यात काहीच अर्थ नाहीये. चांगले खरमरीत उत्तर देण्यासाठी माझी जीभ वळवळू लागली, पण मोठ्या कष्टाने कसलीही प्रतिक्रिया मी व्यक्त केलीच नाही, कारण त्या क्षणी तरी माझी अवस्था म्हणजे बुडत्याचा पाय खोलात अशीच होती. तुम्ही म्हणताय तर देतो सोडून. जा रे बाबा जा. पोलिसाने मला जवळजवळ हाकलूनच दिले म्हणा ना. आणि काकाकडे पाहत तो म्हणाला, काका तुम्हीही आता घरी जा, घरची मंडळी काळजीत असतील ना. अरे बापरे, मी विसरलोच, उगाच इतका वेळ वाया घालवला. असे म्हणत काका भरभरभर चालतच निघून गेले पटपट. पोलीस माझ्या कानाशी लागत म्हणाले, सात आठ दिवसात एकतरी लफडं होतच काकांच्या बाबतीत. त्यांच्याकडे रागाने पाहिलं तरी फारसं काही बिघडत नाही, पण हसून पाहिलं की संकटातच सापडल्यासारखं होतं म्हणा ना. अहो, यांचं नाव काका शहाणे. सहा एक महिन्यापूर्वी तुमच्याच सारखा एक जण त्यांच्याकडे पाहून हसला. काकांनी त्याच्याशी दोस्ती वाढवली. तो घरी येऊ जाऊ लागला. काकांच्या मुलीशी जमवलं आणि लग्नाला काका परवानगी देईनात तेव्हा दोघांनी गावातून पळ काढला. तेव्हापासून त्यांच्याकडे कुणी हसून पाहिलं की त्यांची कवटीच सरकते आणि पुढचं रामायण घडतं सारं. बर, तुमच्यासारख्या निरपराधांची बाजू घेऊनही उपयोगाचं नसतं. मग काका अधिकच खवळतात, त्यामुळेच तुम्हाला उगाचच दमात घेतलं. आता तुम्ही जा आणि एक ध्यानात असू द्या, पुन्हा कुठे हे काका दिसले तर त्यांच्याकडे पाहून हसू नका.
मी पोलीस दादांची आज्ञा शिरसावंद्य मानून बॅग उचलली आणि पळतच सुटलो. लॉजचा शोध लावला, फ्रेश होऊन ऑफिसला गेलो. मान मोडेस्तोवर काम करून तीन दिवसांचे काम एका दिवसात संपवले आणि मध्यरात्रीची गाडी पकडून घरी परतलो. तुम्हाला सांगतो, मधल्या काळात कुणाकडेही पाहून मी हसलो नाही हा. सध्या माझ्याकडून हसण्याचा गुन्हाच होऊ नये म्हणून मी जागरूक असतो. तसेच काही कारणास्तव हसावेसे वाटले तर खोलीची दारे खिडक्या बंद करून मगच हसतो. हसण्याला दिलेल्या या महत्वाबद्दल मी आता खूपच घाबरलो आहे असे म्हणायला काहीच हरकत नाही. धन्यवाद.